शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील संघर्ष योद्धा बबनरावजी ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना सुमननगर येथे मागील गळीत हंगामात मार्च 2024 मध्ये शेवटच्या पंधरवड्यातील ज्या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातला होता त्या सर्व शेतकऱ्यांचे ऊसाचे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश घनवट यांनी दिली असून या अगोदर दिवाळीपूर्वी 50% रक्कम दिली होती. राहिलेले सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले असून ऊस बिलापोटी शेतकऱ्यांच्या एक रुपया सुद्धा कारखान्याकडे देणे बाकी नसल्याचे डॉक्टर घनवट यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटले असून ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे हे शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवत असून विरोधकांनी मात्र निवडणूक प्रचारात हा मुद्दा लावून धरला होता की शेतकऱ्यांचे ऊसाचे पेमेंट द्या. आता ऊसाचे पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याने विरोधकांचे तोंड बंद झाले आहे.
संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे श्री केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याची जे गेल्या गळीत हंगामाचे पेमेंट राहिले होते, हे पेमेंट 2 दिवसापूर्वीच प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तरी शेतकरी बंधूंनी नाराज.
Maha News 7 करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.